नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati Koli YouTuber या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला आज मासेमारी करायला सुरुवात झालेली आहे आणि इकडनं आता आपण जायला सुरुवात करूया. नक्की मित्रांनो पहा, आज मासेमारीचा पहिला दिवस आहे. बघूया आपल्याला आज कोणकोणते मासे भेटणार आहेत समुद्रामध्ये. खोल समुद्रावर आले आहोत, सत्तर ते ऐंशी किलोमीटर खोल समुद्रावर आले आहोत. आणि मित्रांनो आता आपली इकडनं जायला लावायला सुरुवात आहे सर्व मिक्स माशांची. काठी दाताल मासे असे, पाला मासा, रावस मासे, सुरमई मासे. आज पापलेटची जाळं लावत नाही, पाहूया. हे बघा, चला आता इकडनं आपण जाळे लावून झाल्यावर नाश्त्याची वेळ आहे ती पण तुम्ही पाहूया. आपल्या बोटीमध्ये नाश्ता केला तो. हे बघा, जाला आपण सर्व लावून झाले आहेत. आज पापलेटची जाळं देखील टाकले नाही, कारण पापलेट मासे भरपूर मासे कमी झाले आहेत. चला मित्रांनो, आता आपल्या बोटीवर नाश्त्यासाठी शेव बनवत आहेत. हे बघा, चला आता आपल्या सर्व डिशा भरून घेऊया. हे बघा,
चला आला.
चला मित्रांनो, या बोटीमध्ये आपण नाश्त्यासाठी शेव बनवले आहेत. चला खायला सुरुवात करूया.
ती व्हीलचेअरची साला पण टाकेल त्यातून
हे बघा,
ते ठेवताना रे.
एक नंबर, एक नंबर भाऊ, एक नंबर.
दारू देशी तर लगेच पे.
ते बघा, बोटीत बसले फॅमिली नाश्ता करायला आपले.
सेव खातो सेव.
देव खातोय. किरण भाऊ दाखव, किरण भाऊ, किरण भाऊ दिखाव नाही.
मला दुकान काय ना
कोलंबी आली, मोठी कोलंबी आली. ठीक आहे, दाखव आनंद भाऊ दाखव.
बटाटी बटाटी मस्त टमाटो मारते.
हे बघ, कोलंबी भेटले झाली बाय मोठी. हा जिवंत कोलंबी आहे. नाही पडली
कसे आहे तर फरेल ना काय करव लग्नाला लावायला
दाताल मासे जिवंत दाताला आहे. हे बघा जिवंत जिवंत दाताला आहे.
बुटा सकट पटार नुसतं फार बिला बॅग कर दगड लागून टाका वासच नाही त्याची चावणीत फटाट होत.
मुशी काठी. हे बघा जालीवर मासे भेटलेले आहेत, सर्व मिक्स मासे. बघा जिवंत मासे याच्यामध्ये, काठी मुशी जिवंत आहे. हे बघा एका बाजूला आपल्याला मोठ्या मोठ्या तीन कोळंबी भेटले आहेत. हे बघा साईज बघा कसे मोठे आहेत. कोळंबी, मोठी कोळंबी ठेवूया इकडे. चला इकडनं झाला खेचरा काम चालू आहेत. पाहूया आज किती मासे आपल्याला भेटणार आहेत जालीवर. अजून तरी बरीच जाळी आपल्याला उचलायचे आहेत. पाहू शकता आपल्याला सर्व मासे आले ते निवड चालू आहेत. हे बघा
कसं वाटतो बघा टाळले आहे.
ह्या बाजूला आप पाहू शकता आपल्याला जालीवर मासे देखील आले आहेत. आपल्याला कैलास भाऊ दाखवतो.
रावस
कैलास काय आला आपल्या जालीवर?
रावस.
हे बघा रावस मासे आला आहेत, दाखवला आहेत मित्रांनो. हे बघा मोठा रावस मासा आहे.
सांग ना पोस्या ह्यो मग रावस आम्हाला खावस काय
महिंद्रा काय आपलं कापून झाला.
हा झाला.
हे सर्व मा मासे मस्तपैकी ताजे मासे कापलेले आहेत फ्राय करण्यासाठी. तर फ्राय करूया. हे बघा आपल्या जालीवर काठी मासे आलेले आहेत, पाहू शकता. दाखव कसे काटे आपल्याला लागले, मोठी काटे एकदम जिवंत काटे. रघुमामा
ए काय सांगला भाऊ? मी नाही काय सांगेल तुमचा तुम्ही
काला मासा दाखवतो आपल्याला रघुमामा.
धावून तर बरा उकरात.
तर आता आपल्या मासे किती बघूया.
बघा, ह्या बाजूला आपल्या घमेल्यामध्ये म्हणजे टोपल्यामध्ये रावस आहेत आणि कोलंबे आहे. हे बघा, जिवंत कोलंबे आहे. चला पुढे जाऊया, आपल्याला मासे किती आले बघूया. हे बघा, सर्व मिक्स मासे आपल्याला भेटले आहेत. काटी, मुसी, दाताल मासे. हे बघा, आपल्याला एका टोपल्यामध्ये कोलंबी व जिवंत कोलंबी सर्व भेटलेले आहे बरीच. याचा भाव आहे चारशे ते पाचशे रुपये किलोचा भाव असतो. हे बघा, जिवंत कोलंबी आहे. इकडनं जाला खेचायला काम चालू आहेत. या बाजूला आपला मामा म्हणजे आपला सर्व काठी दोऱ्या माऱ्या भरत आहेत. हे बघा, माली करतो. मग दाखव माली. पाहू शकता, आपल्या समोर आले आहेत परमसाई बोट. आले मासे, आले मासे. हा गेलं.
ते नाही रे ताणून.